दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास नियंत्रण कक्ष पुणे शहर यांच्यामार्फत रायवाडी रोड, वडोळे वस्ती, लोणी काळभोर, पुणे या ठिकाणी एक इसम जखमी व बेशुद्ध अवस्थेत पडला असल्याबाबत कॉल प्राप्त झाला. सदर कॉलचे पूर्तता कामी लोणी काळभोर पोलीस ठाण्याकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे हे पोलीस स्टाफसह तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. सदर घटनास्थळी इसम रवींद्र काशीनाथ काळभोर, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार रायवाडी रोड, वडाळे वस्ती, लोणी काळभोर हा त्याच्या राहत्या घराच्या बाहेर पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात जखमी व बेशुद्ध अवस्थेत पडला असल्याचं पोलिसांना दिसून आले. तदनंतर लोणी काळभोर पोलिसांनी लागलीचा I card, dog squad व ॲम्ब्युलन्सला पाचारण केले व ॲम्ब्युलन्सद्वारे जखमी इसमास प्राथमिक आरोग्य केंद्र लोणी काळभोर पुणे इथं नेलं. परंतु सदर इसम उपचारापूर्वीच मयत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. त्यावरून इसमाचा कुणीतरी अज्ञात कारणावरून खून केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना प्राप्त झाली आहे. तदनंतर श्री राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर व श्रीमती अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे शहर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीनं सदर ठिकाणच्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांकडे परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे चौकशी करून माहिती घेतली. त्यावर मयत सदर इस्माची पत्नी शोभा रवींद्र काळभोर वयवर्ष बेचाळीस यांचे इसम गोरख त्र्यंबक काळभोर वयवर्ष एक्केचाळीस यांच्याशी अनैतिक संबंध असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून लोणी काळभोर पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता चौकशी दरम्यान गोरख त्र्यंबक काळभोर व मैताची पत्नी शोभा रवींद्र काळभोर या दोघांनी आपापसात संगनमत करून त्यांचे अनैतिक संबंध मयत इसमास बाधा निर्माण करत असल्यानं मयत इसम हा दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या नंतर त्याच्या राहत्या घराच्या बाहेर झोपला असताना त्याच्या डोक्यात कोणत्या तरी हत्यारानं वार करून गंभीर जखमी करून त्यास जीवे ठार मारलं असल्याचं निष्पन्न झालंय. सदर घटनेबाबत लोणी काळभोर पोलीस ठाण्यास आज रोजी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन तीन पाच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एकसह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून दाखल गुन्ह्यातील आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा हा प्रकार अतिशय गुंतागुंतीचा व क्लिष्ट स्वरूपाचा असताना देखील अवघ्या तीन तासाच्या आतमध्ये आरोपी निष्पन्न करून लोणी काळभोर पोलिसांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणलाय. तसेच आरोपितांना ताब्यात घेऊन असून अटकेची कार्यवाही सुरू आहे.